नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, खरं तर त्रिफळा या एका साध्या दिसणाऱ्या चूर्णामध्ये किती मोठं आरोग्य संपत्तीचं गुपित दडलंय हे आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण त्रिफळाचे असे पाच जबरदस्त फायदे पाहणार आहोत जे ऐकून तुम्ही नक्कीच म्हणाल, अरे हे तर मला माहीतच नव्हतं. आणि हो, एवढ्यावरच मी थांबणार नाही. मी तुम्हाला हेही सांगणार आहे की त्रिफळा कुठल्या प्रकारे घ्यावा, किती प्रमाणात वापरावा आणि रोजच्या आयुष्यामध्ये तो कसा उपयोगी पडतो. सुरुवात करूया आणि पाहूया त्रिफळा कसं आपल्याला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवू शकतं, तेही अगदी सविस्तर माहितीमध्ये. तर मित्रांनो, त्रिफळा ही आयुर्वेदातील एक प्रसिद्ध औषधी असून ती तीन नैसर्गिक घटकांपासून तयार केली जाते. आवळा, बेहडा आणि हरडा किंवा हरड हे तीन फळं वाळून घेतली जातात आणि त्यांची समान प्रमाणात पूड करून त्याला त्रिफळा चूर्ण असे नाव दिलं जातं. या चूर्णाचा उपयोग हजारो वर्षापासून विविध प्रकारच्या आजारांवर आयुर्वेदिक उपचारांमध्ये केला जातो आणि अलीकडच्या काळात झालेल्या संशोधनामधून याचे अनेक फायदे उजेडात आलेले आहे. गंमत म्हणजे हे तीन फळं वेगवेगळे घेतल्यावर त्याचा परिणाम तुलनेत कमी होतो, पण एकत्र घेतल्यावर एक प्रकारचं एकत्रित परिणाम तयार होतो, ज्याला आपण सिनर्जिस्टिक इफेक्ट असे म्हणतो. खूप लोकांना त्रिफळाचे फायदे माहीत नसतात, म्हणून पुढे आपण हे फायदे सविस्तर पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला अजिबात मागे हटू नका. आणि हो, काही प्रश्न असतील, तुमचे अनुभव शेअर करायचे असतील किंवा अजून काही जाणून घ्यायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. मी उत्तर देण्यासाठी तुम्हाला नेहमी तयार आहे. चला तर मग आता बघूया त्रिफळाचे असे फायदे जे तुम्हाला आरोग्यदृष्ट्या खूप उपयोगी ठरू शकतात. सर्वात पहिलं आणि खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे बदकोष्ठता, म्हणजेच पोट साफ न होणे. ज्यांना पोट साफ होण्याचा रोज त्रास होतो, गॅस होतो, पोट फुगतं किंवा अन्न नीट पचत नाही, त्यांच्यासाठी त्रिफळा एक नैसर्गिक आणि सुरक्षित पर्याय ठरतो. त्रिफळातले घटक शरीरात मृदपणे काम करतात आणि पोट साफ करण्याचं काम सोपं करतं. आयुर्वेदात तर याचा उपयोग खूप वर्षापासून केला जातो आणि आता आधुनिक संशोधकांनीही हे सिद्ध केले की त्रिफळा हे ओ टी सी जुलाबा इतकंच प्रभावी ठरू शकतं. याची खास गोष्ट म्हणजे याची सवय लागत नाही, म्हणजेच तुम्ही रोज घेतलं तरी शरीर त्यावर अवलंबून राहत नाही. यासाठी तुम्ही फक्त पाच ते दहा ग्रॅम त्रिफळा पावडर रात्री झोपण्याआधी गरम पाण्यासोबत घेऊ शकता. काही लोकांना थेट पावडर घेणं कठीण वाटतं, तर त्रिफळा पाण्यात मिसळून ते पाणी प्यायला हरकत नाही. फक्त बदकोष्ठता पुरतंच नाही तर इतर ॲसिडिटी, गॅस, अपचन, पोट दुखणं, अल्सर यासारख्या पचनासंबंधी समस्यावर त्रिफळा फारच फायदेशीर आहे. रात्री एक दोन चमचे त्रिफळा पावडर एक ग्लास नॉर्मल पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठून हे पाणी गाळून प्यावं. जे त्रिफळा खाली राहिले त्यात परत दुसऱ्या ग्लासमध्ये पाणी घालून ठेवा आणि ते रात्री झोपण्याआधी प्यावं. यामुळे शरीर डिटॉक्स होतं, पचनक्रिया सुधारते आणि लिव्हरही बरेचसं शुद्ध होतं.
पुढचा मुद्दा आहे केस गळती आणि केसांची वाढ. तुमचे केस जास्त गळत असतील, लवकर पांढरे होत असतील किंवा केस थकलेले, कोरडे आणि निष्प्राण वाटत असतील तर त्रिफळा तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. यात असे घटक असतात जे केसांच्या मुळापर्यंत पोषण पोहोचवतात, त्यामुळे केसांचे फॉलिकल्स सक्रिय होतात आणि केसांची वाढ अधिक चांगल्या प्रकारे होते. यासाठी रोज सकाळी उपोषी पोटी दोन चमचे त्रिफळा पावडर आणि एक चमचा मध घ्या. त्यासोबत एक ग्लास पाणी प्यायल्यास उत्तम. तसंच बाहेरून केसांना लावण्यासाठी थोडं त्रिफळा पावडर आणि पाणी मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट केसांच्या मुळांवरती लावा आणि अर्धा तासाने नॉर्मल पाण्याने धुवा. थोड्या दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. केस मजबूत, जाडसर आणि निरोगी दिसू लागतील. मित्रांनो, आता आपण बोलूया वजन कमी करण्याबद्दल. त्रिफळा या कामात खूपच मदतीचा ठरतो. याचा उपयोग शरीरात साठलेले फॅट्स बाहेर काढण्यासाठी केला जातो. हे मेटाबॉलिझम वाढवतं आणि त्यामुळे शरीरात अधिक ऊर्जा वापरल्या जाते. त्यामुळे चरबी कमी प्रमाणात साठते आणि शरीर हळूहळू हलकं वाटायला लागतं. जर तुम्हाला तुमचं वजन नैसर्गिक पद्धतीने कमी करायचं असेल तर त्रिफळा एक चांगला पर्याय आहे. यासाठी एक कप गरम पाणी घ्या, त्यात एक टेबलस्पून त्रिफळा पावडर टाका आणि पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवा. थोडं गार झालं की त्यात एक चमचा लिंबाचा रस मिसळा आणि प्या. हे त्रिफळा टी तुम्ही दिवसातून दोनदा घ्या, एकदा सकाळी उपोषापोटी आणि दुसरी वेळ म्हणजे संध्याकाळी जेवणाच्या आधी. या साध्या उपायामुळे तुमचं वजन हळूहळू कमी होऊ लागेल. आता शेवटचा आणि तितकाच खास फायदा, त्वचेसाठी त्रिफळा. तुमच्या चेहऱ्यांवरती पिंपल असतील, डाग धब्बे असतील, रिंकल असतील किंवा स्किन कोरडी वाटत असेल तर त्रिफळा हे सगळं सुधारू शकतं. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी तुमच्या चेहऱ्याला तरतरीत ठेवतं, सुरकुत्या कमी करतं, रंग एकसंध करतो आणि त्वचेला नैसर्गिक चमक देतो. मित्रांनो, त्रिफळा तुम्ही शरीरातून म्हणजेच आंतरिक आणि चेहऱ्यावरून म्हणजेच बाह्य अशा दोन्ही प्रकारे वापरू शकता. आंतरिक वापरासाठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणतेही उपाय तुम्ही नियमित पाळा. बाह्य वापरासाठी त्रिफळा पावडरमध्ये थोडंसं बेसन मिसळा, पाणी किंवा गुलाबजल टाका आणि फेस पॅक तयार करा. हा फेस पॅक चेहऱ्यावरती लावा आणि पाच ते दहा मिनिटं राहू द्या. नंतर थंड पाण्याने धुवून टाका. हे नियमित केल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग आणि सुरकुत्या कमी होतात आणि त्वचा ताजी आणि ग्लोईंग दिसते. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी वाटला असेल. त्रिफळा वापरण्याचे हे सगळे उपाय, ट्रिक्स तुम्हाला तुमच्या आरोग्यात बदल घडविण्यासाठी मदतीचे ठरतील. तुमचा त्रिफळा वापरण्याचा काही अनुभव असेल तर कॉमेंट्समध्ये जरूर शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेल असाच एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवा विषय घेऊन. धन्यवाद.
Triphala चूर्ण म्हणजे काय? त्रिफळा चूर्ण आयुर्वेदिक औषध आहे. यामध्ये तीन फळांचा समावेश असतो, हरडे, बेहडा आणि आवळा. हे शरीराची साफसफाई करणारे आणि आरोग्य सुधारणारे औषध म्हणून वापरले जाते. त्रिफळा चूर्ण कोणासाठी उपयुक्त आहे? त्रिफळा चूर्ण पचनाचे विकार, बद्धकोष्ठता, त्वचा समस्या, डोळ्यांचे आजार, वजन कमी करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढविणे यासाठी उपयुक्त आहे. कोणत्याही वयोगटाचा माणूस याचा वापर करू शकतो, पण डॉक्टरांचा सल्ला घेणे चांगले. त्रिफळा चूर्ण कधी घ्यावे? त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यासोबत किंवा सकाळी उपाशा पोटी घेणे उत्तम मानले जाते. त्यामुळे पचन सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. त्रिफळा चूर्ण किती प्रमाणात घ्यावे? साधारण अर्धा ते एक चमचा त्रिफळा चूर्ण गरम पाण्यात मिसळून घेता येतो, परंतु वैयक्तिक प्रकृतीनुसार मात्रेचे पालन करणे महत्त्वाचे आहे. Triphala चूर्ण वजन कमी करण्यास मदत करतो का? होय, Triphala चूर्ण पचन सुधारते, शरीरातील चरबी वितळण्यास मदत करते आणि शरीर डिटॉक्स करते. त्यामुळे वजन कमी करण्यात उपयोगी ठरते. Triphala चूर्ण त्वचेच्या आजारांवर उपयोगी आहे का? हो, Triphala चूर्ण अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेची चमक वाढवतात, मुरूम कमी करतात आणि त्वचेला निरोगी ठेवतात. Triphala चूर्ण डोळ्यांसाठी फायदेशीर आहेत का? होय, त्रिफळा चूर्ण डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयोगी आहे. त्रिफळा चूर्णाचे पाणी डोळे सुधारण्यासाठी वापरले तर डोळ्यांची जळजळ आणि थकवा कमी होतो, दृष्टीदोषात सुधारणा होऊ शकते. त्रिफळा चूर्णाचे दुष्परिणाम काय आहेत? साधारणतः त्रिफळा चूर्ण सुरक्षित आहे, पण काही जणांना सुरुवातीला पोट सैल होणे, गॅस किंवा सौम्य पोटदुखी होऊ शकते. गरज भासल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी त्रिफळा चूर्ण घेऊ शकता का? या अवस्थेत त्रिफळा चूर्ण घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण काही वेळा गर्भाशयावर परिणाम होऊ शकते. Triphala चूर्ण कसे साठवावे? Triphala चूर्ण एका कोरड्या हवाबंद डब्यात ठेवावे. थेट सूर्यप्रकाशापासून दूर थंड व कोरड्या ठिकाणी ठेवले तर त्याचे औषधी गुणधर्म टिकून राहतात.